अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार करणाऱ्या पाचही आरोपींना आज तारीख 12ला दुपारी 3:30 वाजता आर्वी येथील न्यायालयात पोलिसांनी हजर केले असता त्यांना तारीख 14 पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलिसांनी सायंकाळी 7:30 वाजता दिली आहे. आर्वी तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीला तिचा मित्र घेऊन गेला. घरी कोणीही नव्हते. त्या घरातील बेडरूममध्ये मुलीचे मित्राने मुलीसोबत जबरदस्ती शारीरिक संबंध केले. त्यानंतर चार अनोळखी मुले घराच्या आतमध्ये आले आणि त्या मुलाला बाहेर पाठवून चौघांनी आळीपाळीने माझ्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध केल्याची माहिती अल्पवयीन मुलीने पोलिसांना दिली होती. त्यामुळे खळबळ उडाली होती. घटना तारीख 9ला सायंकाळी 7 ते रात्री 8:30च्या दरम्यान घडली होती. आई कामावरून येताच मुलीने हकीकत आईला सांगितली असता दोघांनी आर्वी पोलीस स्टेशन गाठून 9:30ला तक्रार दिली. पोलिसांनी आपले तपासचक्रे फिरून 5 आरोपींना ताब्यात घेतले होते. त्यातील एक नाबालिक आरोपीचा समावेश होता. या अल्पवयीन मुलीला शासकीय दवाखान्यात ऍडमिट करण्यात आले आहे. तर नाबालिक आरोपीला उद्या तारीख 13ला कोर्टात दाखल केला जाणार आहे. आरोपी प्रणय विजय बुलबुले वय 21 वर्ष, राहणार आसोलेनगर, हा सुयोग पतसंस्थेत कर्मचारी आहे. शिवम अशोक सासर वय 27 वर्ष, वाल्मिक वार्ड हा नगरपालिकेत कंत्राटी सफाई कर्मचारी आहे. काही महिन्यांनी तो स्थायी होणार होता. अक्षय छगन पारवे वय 22 वर्ष, राहणार बालाजी वार्ड, हा भाजी विक्रीचा व्यवसाय करतो. तर शुभम शंकर लाडके वय 22, नेताजी वार्ड, हा मुरमुरे फुटाणे विकण्याचा व्यवसाय करीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. एक आरोपी अल्पवयीन असल्याचे पोलिसांनी सांगितले. तारीख 10ला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी तातडीने भेट देऊन सामूहिक बलात्कार प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली. पुढील तपासाकरता अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. त्यावरून कारवाई चालू होती. ठाणेदार सतीश डेहनकर यांच्या मार्गदर्शनात तपास सुरू होता. पोस्को सेलच्या API Sunita Mandwale, Ganesh Khedkar यांनी रात्रीपर्यंत आरोपीसह फिर्यादीचे बयान नोंदविले होते. पोलीस पथकाने घटनास्थळी पंचनामा करून काही वस्तूही जप्त केल्या. पोलिसांनी अल्पवयीन मुलींना दिलेल्या तक्रारीवरून तपासावरून आरोपी विरुद्ध BNSच्या कलम 137(2), 64(1), 70(2) व सहकलम 4, 6, 5 अन्वये गुन्ह्याची नोंद घेऊन गुन्हा दाखल केला असल्याची माहिती आज रात्री दिली आहे.